हाय हॅलो मंडळी, नमस्कार. मी इंदुबाई माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत करते आणि याच्या व्हिडिओला सुरुवात करते. हे बघा, बघू शकताय मग कसं हे सट्टीचं आहे कोटंबा भरलेला. आता बरेचसे दिवस झाले, उशीर झाला मला व्हिडिओ टाकायला, समजून घ्या. आणि कसं थोडं कारणामुळं बरं वाटत नव्हतं, तब्येत बी बरी नव्हती, म्हणून मी व्हिडिओ टाकला नाही. इतक्या उशिरा असं कसं व्हिडिओ टाकला तुम्हाला वाटत असेल, पण तरी पण मी हे आज त कसं शूटिंग केलेलं होतं, व्हिडिओ टाका म्हणून व्हिडिओ टाकते. ब बघू शकताय मस्त असं सट्टीचं कसं कोटंबा भरायचं, ते असं ह्याचं काय वांग्याचं भरीत, बाजरीचं भाकर, म्हणजे सट्टीचा रोडगा बाज भरीत असं हे असते. आणि हे हळद, खोबरं, तांदूळ हे असं कसं खो सगळं ह्याच्यावर उधळायचं असते खंडोबावरती. मग हे सगळं करून व्यवस्थित करायला <clears throat> मग हे व्हिडिओ टाकायला मला वेळ झाला आहे. मी कोटंबा आण आणले दुसऱ्याच्या इथून. आणि कसं को कोटंबाचं ते मा माणूस नव्हते, त्यांनी जे जे कोटंबावाले आहेत ना त्यांनी कुठं कामाला गेले होते. मग त्यांच्या घरातून मी स जाऊन कोटंबा आणून हे असं ह्या पद्धतीनं आमच्या घरी ज्या घरी मी पाट्यावरती कोटंबा ठेवला, परत आमच्या घरचा पण खंडोबा हे ठेवून घेऊन मग हे असं मस्त ह्या पद्धतीने मी पूजा करून घेते खंडोबाची. खंडोबाची पूजा कसं, खंडोबाची पूजा ज्याच्या मग घरामध्ये खंडोबा आहे ते खंडोबाचा कोटंबा भरलाच पाहिजे, पूजा केलीच पाहिजे. मग हे सगळं व्यवस्थित असं हे भरून हे बघा, आपल्याकडे जे बी असेल तेवढं दक्षिणा म्हणा, पाऊड म्हणा, हे काय जे काय असते ना ते टाकून घ्यायचं असते. मग ते टाकल्याच्या नंतर मग कसं आपल्याकडं जे बी असेल तांदूळ मा पीठ हे आता शक्यतो तर तांदूळ आणि खोबरंच भरते ते कोटंब्यामध्ये, पीठ बीठ असलं काय भरत नाही ते काय नाही. हे असं व्यवस्थित मी भरून घेते. बा हे आरती लावली आहे, अगरबत्ती, धूप, दीप हे म्हणाली आमची बघा हे कोटंब्यामध्ये निवद घालती आहे. आणि आमच्या ग गोलू बसला आहे, तोलू बसला आहे, तनिष्का बसली आहे. आणि कसं आता ते नसल्यामुळं मग मीच बसले तिथं पूजाला. मग आता त्यांचं ते कोटंब भरल्याच्या नंतर कोटंबा पण नेऊन द्यायचं असते, त्याच्यासाठी हे आता मग सगळं असतं आमचं व्यवस्थित कोटंबा भरून करून झालं. मग सगळेजण आता पाया पडायचं, आरती करायची खंडोबाची. आमचे दोन्ही पोरं तोलू मोलू पण पाया पडते, तर तनिष्का पाया पडते. मग सगळे कसं व्यवस्थित झालं तरीच बरं वाटतं. कुठला बी देवदेव म्हणा असलं, जे पण आपलं घ घरातलं कार्यक्रम केलं व्यवस्थित का असलं तरच कार्य चांगलं असते आपल्या लहान मुलांसाठी म्हणा, आपल्या घरासाठी, आपल्या आरोग्यासाठी, आपल्या जीवनासाठी सगळं व्यवस्थित चांगलं झालं तर चांगलं वाटते, बरं वाटते. आमची तनिष्का ना सगळेजण जे करल ते तनिष्काला पण करावं वाटते. मग हे बघा अशी तनिष्का ह्या पद्धतीनं छान असं तिनं पण पाया पडते. आणि पाया पडायचं म्हणलं तर तिला सगळं कळते बरं का. देव पाया पडायचं, आरती करायचं, परत ववाळायचं म्हणलं की. आणि कसं हे स्वामीची माळ बीळ जमाय जपायची पण म्हणलं ना, तिला सगळं समजते ती. मी जे काय करते ना ते ते सगळं व्यवस्थित करायला बघते. आणि माझ्यासोबत मी जसं पाया पडते, जसं मग देवाना मुजरा करते, तसं हे सगळं करते आहे. म्हणजे हे हे बघा, या जेवायला आपलं बाजरीची भाकर केले, वांग्याचं भरीत. आपण आम्ही जेवायला बसलो आहे, सगळे मुलं आम्ही जेवण करतोय जेवायला. आणि जेवण झाल्याच्या नंतर आमच्या तोलू मोलूला कसं पॉपकॉर्न आणले होते त्यांनी. पॉपकॉर्न कधी खावं असं झालं होतं त्यांना. आणि कसं लहान मुलं आहे, लहान मुलांना जेवणावर लक्ष नसतं तेवढं, कसं वरचं खाण्यावरती लक्ष असते. मग त्याच्यामुळं त्यांनी काय थोडं बहुत जेवले, थोडं जेवण करून मग परत पॉपकॉर्न खायला गेले. त्यांनी पॉपकॉर्न खायचं त्यांची आवड झाली ती म्हणून पॉपकॉर्न खायला गेले. मग हे आता शेंगदाणे पण आणले होते. कसं शेंगदाणे दुकानातले आणले, शेंगदाणे कसे कच्चे राहतात, वा वाळलेले नसतात. तर मग घरात असं ठेवलं की ते खवट होते, ते कोमट खराब होते, ते जरा उन्हाला घालायचं म्हणून उन्हाला घातले. मग हे आता आमच्या शेजारचे ते काका आहेत, त्यांनी कसं त्यांची गाय आणून बांधते तिथं गायला पाणी पाजण्यासाठी येते, घरी बोर आहे म्हणून ते पाणी पाजायचं. मग त्यांना पाणी पाजवून झालं की येत्यात, बसत्यात, बसून करून जाते ते. मग सगळं व्यवस्थित जेवण केलं. परत हे अशी ताकाची कढी बिडी केलं. आमच्या मयाशी बी बसलाय गोलू मोलू, आमची तनिष्का. हे रात्रीचं जेवण पण सकाळचं जेवण पण व्यवस्थित सगळे मिळून एकत्र जे जेवताय. आणि लेकरं ना आमची एवढं मस्ती करते, ती मजा करते. ते आता टी व्हीवरती गाणे लागलेलं आहे. हे बघा, चटई आतरून चटईवरती नाचून डॅन्स करून आमचं मोलू गाणं म्हणतो तर आमची तनिष्का पण नाचते आहे, फिरते आहे, गरगर तिने भिंगरी फिरल्यासारखं फिरती आहे. तिला काही वाटत नाही काय नाही, फिरशील पडशील ग करशील ते तिला काही समजत नाही, तरी पण तिनं फिरते. चला तर म्हणलं लहान आहे आमचं. आता ते बघा, तोलू पण पडला आणि तनिष्का पण पडली. किती बोललं तरी काय ते ऐकत नाही, ते काय नाही, लहान ते लहान, मग त्याला समजत नाही. त्याच्यासाठी काय बी केलं तर ते आपलं करायचं तेच करते ते गुण. ते तनू चल इकडे, हात अडकल माझ्या दारामध्ये. हो दादा गेला, जाऊ दे. तनिष्का ब बोलते. आमचा गोलू जाऊन मध्ये दार लावून बसलाय, दादा गेला म्हणून ती दार आपटते. दार आपटल तरी पण त्यानं दार नाही खोलत, काही नाही. हे असं व्यवस्थित सगळं मी केले. कसं सर्दी जाम जाम सर्दी झाल्या, सर्दीमुळं मला काय <coughs> माझ्या आवाजानं तुम्हाला समजत पण असेल, किती बी काय केलं तर सर्दी काय कमी होत नाही का नाही. मग आता चला तर म्हणलं व्हिडिओ टा टाकावाच, बरेचसे दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, काही नाही, टाकावं म्हणून व्हिडिओ टाकला. हे तुरीच्या शेंगा, हरभऱ्याची भाजी पण केली. हे भात छान व्यवस्थित जेवण, शेंगदाण्याची चटणी आहे, उपीट आहे, ब वांग्याचं भरीत आहे. हे मस्त व्यवस्थित सगळे मिळून जेवता करता. आणि आजचा माझा ब्लॉग कसा वाटला का आणि मला कमेंट करून सांगत जावा. चला तर मग आता इथेच व्हिडिओ संपित.